मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी, जी आपल्या वन्यजीव आणि निसर्ग प्रेमाशी निगडीत आहे. बातमी आहे sarus crane व त्याच्या अधिवासाची. sarus पक्ष्यांचे हॅबिटॅट म्हणजेच अधिवास पुन्हा निर्माण करण्यासाठी आणि त्यांचे संवर्धन करण्यासाठी चेन्नई येथील National Centre for Sustainable Coastal Management या संस्थेने महाराष्ट्रातील 191 जलाशयाचे सर्वेक्षण केले आहे. हे सर्वेक्षण नागपूर, भंडारा, गोंदिया व चंद्रपूर या जिल्ह्यातील जलाशयांवर केंद्रित होते. जलाशयांची जिल्हानिहाय संख्या या प्रकारे आहे: नागपूर 70, भंडारा 39, गोंदिया 37 आणि चंद्रपूर 45. हे सर्वेक्षण महाराष्ट्र राज्य पाणलोट क्षेत्र प्राधिकरणांच्या आग्रहावरून करण्यात आले. यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. sarus crane हा जगातील सर्वात उंच उडणारा पक्षी आहे. त्याची उंची माणसाच्या खांद्या एवढी असते. लांब चोच, लांब पाय आणि फिकट राखाडी शरीरावर गळ्यापासून डोक्यापर्यंत पसरलेला लाल रंग त्याला अगदी वेगळा आणि लक्षवेधी बनवतो. sarus crane मुख्यतः भारतातील उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान सारख्या राज्यांमध्ये आढळतो. उत्तर प्रदेश या राज्याचा तर तो राज्य पक्षी आहे. sarus पक्षाला दाट जंगलात राहण्यापेक्षा गावाकडील तलाव, दलदल भाग, भात शेतीचा परिसर या भागात राहणे जास्त आवडते. गावाकडील परिधान केलेला एखादा व्यक्ती sarus पक्षाच्या खूप जवळपर्यंत जाऊ शकतो, कारण की सारसाला त्यांची सवय झालेली असते आणि ते लोक पण सारसाला काही त्रास करत नाही. नेमका याच गोष्टीचा फायदा घेऊन अनेक शिकारी आणि पारधी लोक त्यांची शिकार करतात. इतकंच नाही तर त्यांचे अंडे पण पळवून नेतात. sarus पक्ष्यांची जोडी एकदा बनली तर नरमादी दोघेही आयुष्यभरासाठी एकत्र राहतात. त्यावेळेस एखाद्या शिकाऱ्याने समजा एका पक्षाला ठार केलं तर दुसरा पक्षी आपल्या जोडीदाराचा विरहात राहतो. पुढे तो एकटेच आयुष्य घालवतो. अनेकदा तर एक पक्षी मेल्यानंतर दुसरा पक्षी अन्नत्याग करून इतका दुर्बळ होतो की त्याची जंगलातील अनेक प्राणी शिकार करतात. दुसरीकडे शेतात वापरले जाणारे रासायनिक खते व फवारणी त्यांच्या पण sarus पक्षाच्या आरोग्यावर दुष्परिणाम झाल्याचे एका अभ्यासांती सिद्ध झालं आहे. काही वर्षाआधी चंद्रपूरमधील junona आणि मोहर्ली या ठिकाणी sarus अस्तित्वात होते. मी स्वतः त्यावेळेस 6 पक्षी बघितले होते.
पण आज त्यांची संख्या 0 आहे. आपल्या महाराष्ट्रात फक्त गोंदिया आणि भंडारा या दोनच जिल्ह्यांमध्ये sarus तग धरून आहेत आणि तेच त्यांचे भारतातील दक्षिणेकडील शेवटचे टोक आहे. आज चेन्नई येथील National Centre for Sustainable Coastal Management यांनी महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांमध्ये जलाशयाची गुणवत्ता तपासण्याचे जे काम हाती घेतले ते पाहता ही एक सकारात्मक बदलाची सुरुवात आहे असा भास होतो. जर हे जलाशय योग्यरित्या संरक्षित केली गेली तर sarus पक्षाची संख्या वाढू शकते आणि महाराष्ट्रात त्यांचा आवाज पुन्हा घुमू शकतो. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि Nisargacha Vatevar हे आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.